नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सामान्य प्रशासन विभागाचा अत्यंत महत्त्वपूर्ण सुधारित शासन निर्णय आहे. तर काय आहे हा शासन निर्णय जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पहिल्यांदा आला असेल तर लाईक करा, शेअर करा, आत्ताच लाईक करून टाका. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सबस्क्राईब करण्याने मला प्रोत्साहन मिळेल की आपले अशा प्रकारचे व्हिडिओ मी नेहमी तुमच्याकरिता आणत राहावे. आणि मित्र हो, एक कमेंट बॉक्समध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव नक्की लिहा, जेणेकरून आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघितले जातात याचा मला एक अंदाज येईल. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील शासकीय कर्मचारीच्या विनंतीनुसार संवर्गातील एका नियुक्ती प्राधिकाऱ्याच्या आस्थापनेवरून दुसऱ्या नियुक्ती प्राधिकरणाच्या आस्थापनेवर कायमस्वरूपी समावेशन करण्याबाबतचे धोरण निश्चित करणे संदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून 15 मे 2019 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. एका प्राधिकाऱ्याच्या आस्थापनेवर दुसऱ्या एखाद्या आस्थापनेवर कायमस्वरूपी समावेशनाकरिता राज्य शासन सेवेतील केवळ गट क संवर्गातील कर्मचारीच पात्र असणार आहेत. याकरिता सदर कर्मचाऱ्याची मूळ संवर्गात किमान 5 वर्षाची सलग सेवा होणे आवश्यक आहे. तसेच कर्मचारी ज्या संवर्गात कार्यरत आहेत त्या संवर्गाच्या सेवा प्रवेश नियमात नमूद करण्यात आलेल्या आवश्यक पात्रता, विविध परीक्षा यांची पूर्तता करणे आवश्यक आहे. सदरच्या कालावधीमध्ये कर्मचाऱ्यास स्थायित्व प्रमाणपत्राचा लाभ प्राप्त होणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर मूळ संवर्गात त्यांची कामगिरी ही किमान ब दर्जाची असणे आवश्यक असेल. म्हणजेच त्यांच्या मूळ संवर्गातील सेवा कालावधीत प्रतिवर्षीच्या मूल्यमापन अहवालातील संख्यात्मक गुणांकन किमान 4 असणे आवश्यक असेल. त्याचबरोबर सदर कर्मचाऱ्याच्या विरुद्ध कोणतीही विभागीय चौकशी न्यायालयीन प्रक्रिया चालू नसावे. सेवांतर्गत कायमस्वरूपी समावेशनाकरिता सेवांतर्गत कायमस्वरूपी समावेशन हे गट क मधील केवळ समान पदमान, समान वेतन श्रेणी, लिपिक टंकलेखक पदावरून लिपिक टंकलेखक पदावर, लिपिक पदावरून लेखालिपिक पदावर, तलाठी पदावरून तलाठी पदावर, सहाय्यक पदावरून सहाय्यक पदावर अशा प्रकारे यांचं हे समावेशन होणार आहे. विनंतीवरून कायमस्वरूपी समावेशन हा संबंधित कर्मचाऱ्याचा हक्क नसणार आहे. संबंधित कर्मचाऱ्याची सदर संवर्गात ज्या मार्गाने पदोन्नती, नामनिर्देशनाने नियुक्ती झाली आहे अशा कोट्यात पद उपलब्ध असणे आवश्यक असेल. तसेच संबंधित कर्मचाऱ्याची नियुक्ती सामाजिक आरक्षणानुसार, उदाहरणार्थ खुला, अनुसूचित जाती, जमाती या प्रवर्गातून झाली असेल तर त्या प्रवर्गातील पद रिक्त असणे आवश्यक आहे. या संदर्भात 15/5/2019 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासनाचा शासन निर्णय मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो, तुम्ही वाचू शकता किंवा लिंक पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मंडळीला बंधूंनो, हा आहे त्याचा शासन निर्णय जो आत्तापर्यंत मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. याची जर कॉपी पाहिजे असेल तर तुम्ही मला तसं कमेंट्स करून लिहू शकता, मी तुम्हाला याची लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करेल. तर मित्र हो, तुम्ही हा GR वाचून घ्या. काही शंका असतील, अडचणी असतील तर कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत राहतो तुमच्याकरिता, आणि तुम्ही समाधान तर आपण समाधान. तर याचं एक मूल्य म्हणून मी तुमच्याकडे एक मागणी मागतोय की बंधूंनो, प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब करा, please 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 please. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम. Thank you.